हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मजेत आहात ना? तर मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. थंडी सुरू झाली आहे आणि थंडी सकाळची अशी गार गार गोठवणारी थंडी आणि घरात येणारं हे कोवळं ऊन, ह्यासारखं सुख या जगात दुसरं नाही, बरोबर ना? आणि हा आहे माझ्या घराचा काय म्हणतात त्याला, सात्विक कोपरा, की जिथे मी मेडिटेशन, योगा ह्या सगळ्या गोष्टी करते. त्यामुळे इथल्या बाल्कनीमध्ये ना मी सगळी सात्विक झाडं लावली आहेत. म्हणजे सात्विक झाडं म्हणजे कोणती? शमीचं झाड आहे, माझी तुळस वृंदावन इथे आहे, त्यानंतर हे गोकर्णाचं झाड लावलेलं आहे, त्याला रोज अशी छान एक एखादं एखाद दोन पांढरी फुलं येत असतात. आणि बेलाचं झाड लावलेलं आहे. त्यामुळे ना इथे योगा करायला, मेडिटेशन करायला खूप खूप छान वाटतं. आणि सकाळी काय होतं ना, या खिडकीतनं एकदम कोवळी ऊनं अशी घरभर पसरतात. आणि हा आहे माझा बाल्कनीचा सगळ्यात आवडती जागा म्हणजे झोका. कारण झोका हे एक विशेष काय म्हणतात ना, एक प्रकारचं इमोशन आहे. आणि त्याच्यासमोर ही अशी छोटीशी माझी टेरेस गार्डन केलेलं आहे. निसर्गाची पण किमया बघा ना कशी आहे, जिथे वाट फुटतं तिथे ते पसरत जातात. माणसाने सुद्धा असंच असावं नाही का? जसं ऋतूनुसार झाडांमध्ये बदल होत असतात तसंच आपण पण परिस्थितीनुसार थोडंफार बदल केले पाहिजेत. प्रत्येक वेळेस आपण ऐकतो स्वभावाला औषध नाही, स्वभाव बदलत नाही, पण असं नसतं मैत्रिणींनो. जसजसं वय वाढतं ना तसतसं स्वभावामध्ये पण बदल घडत असतो. पूर्वी वीस वर्षात आपण असताना राहिलेला आपला स्वभाव, आपले विचार हे आपले चाळीशीमध्ये येता येता ते राहत नाहीत. आपल्याला बऱ्याच गोष्टी समजतात की आत्ता गरज आहे मानसिक आरोग्याची, त्याचबरोबर शारीरिक आरोग्याची. आणि थंडी म्हटलं की आवळे आलेच, कारण आवळ्या हे एक असा असं फळ आहे ना की ज्याचा आपल्या आयुर्वेदामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ते काय महत्त्व आहे हे तर मी पुढे सांगणारच आहे, पण मी आज या आवळ्याचं करते. बरेच जण कँडी करतात, मोरावळा करतात, पण मी एक recipe बघितलेली, म्हटलं बघूया आपण ट्राय करूया आपल्याला जमते का. आणि हे आवळ्याचं मी आमला प्राश बनवते. जसं आपण च्यवनप्राश खातो ना तसं हे आवळ्याचं आमला प्राश आहे. कोणतंही प्रिझर्वेटिव्स न वापरता अगदी घरच्या आपल्या घरात असलेल्या साधनांनी हे आवळा प्राश आपल्याला बनवायचं आहे. आता आवळ्याचं काय महत्त्व आहे?
आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा स्रोत आहे. स सर्वोत्कृष्ट व्हिटॅमिन सी कशातनं मिळत असेल तर आवळ्यामधनं. आवळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा गुणधर्म आहे. त्याचप्रमाणे पचनक्रिया सुधारते, त्वचा केसांसाठी फायदेशीर आहे आणि ह्याबरोबरच हृदयाचे रोग, मधुमेहाचं व्यवस्थापन हे सगळं आवळ्याच्या सेवनाने नियंत्रित होते. कारण ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्या रक्तातली साखर कमी होते, रक्तदाब नियंत्रित करण्यात मदत होते, आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिक आहेत ते सगळं बाहेर पडायला मदत होते आणि स्किन आणि हेअरसाठी तर आवळा एक प्रकारचं वरदानच आहे. त्यामुळे मी काय केलं आहे ना, हे आवळे स्टीम करून घेतले. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. आणि ह्याच्यासाठी ना एक special मसाला आपल्याला बनवायचा आहे. काही विशेष इन्ग्रेडियंट्स नाही आहे. एक जावित्री घेतली आहे मी, सात आठ काळे मिरी घेतली आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक मसाला वेलची घेतली आहे, पाच सहा लवंग घेतलेले आहेत, एक तमालपत्र घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. आणि आपल्याला हे काय करायचं आहे ना, हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि बऱ्यापैकी हे जिन्नस जेव्हा गरम होतील त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे खसखस. ही खसखस पण कसं माहिती आहे का, जास्त गरम झाल्यानंतर नका टाकू. आणि मी ही माझ्याकडे अख्खी वेलची नव्हती म्हणून वेलची पूड मी टाकलेली आहे. आणि आपण हे ड्राय रोस्ट करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही खसखस टाकाल ना तेव्हा गॅस बंद करायचा आहे, नाहीतर ते सगळं उडून जाईल. आणि ह्याची ही अशी फाईन पेस्ट आपल्याला पावडर आपल्याला बनवायची आहे. आणि आता काय करायचं, हे आवळे जे आहेत ना, या आवळ्याच्या बिया काढून घ्यायच्या. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत आवळे. तुम्ही अजून जास्त वेळ पण ठेवू शकता, स्टीम करू शकता, पण मला ऑफिसला पण जायचं होतं त्याच्यामुळे मी जास्त वेळ त्याला देत नाही बसले. म्हटलं मिक्सरमधनं तर होणारच आहे. पण एक आहे, तुम्ही थोडे जास्त वेळ ठेवा, कारण मला काय काय आवळे ना माझे मिक्सरमधनं व्यवस्थित होत नव्हते. तर एक इथे मी तुम्हाला सजेस्ट करीन की थोडं जास्त वेळ आवळे स्टीम करा. आता काय करायचं आहे, एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला हे जे आवळ्याची पेस्ट केलेली आहे ती आवळ्याची पेस्ट आपल्याला मस्तपैकी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. पूर्ण तूप या आवळ्यांमध्ये आवळ्याच्या पेस्टमध्ये शोषलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आवळाची पेस्ट करताना मी थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे ते पाणी पण सगळं ड्राय होईपर्यंत मी परतलं आहे. त्यानंतर गूळ आपल्या चवीनुसार घालायचा आहे, कारण कसं ना थोडी थोडी मध्ये मध्ये ना चव घेऊन बघा, कारण आवळे कसे तुरट असतात आणि विशेष मला ना आवळा हा प्रकार आवडत नाही, पण काय करणार, इम्युनिटी स्ट्रॉ वाढवण्यासाठी आवळ्याचा खूप मोठा फायदा होतो. आणि थंडी चालू झाली ना की सर्दी, पडसं, खोकला, कफ हे सगळं झालं ना की सगळा टाईम निघून जातो, काही गोष्टी करायच्या असतात ते होत नाही, आजारपण हे सगळं टाळण्यासाठी हे आमलाप्राश करायचं.
त्यानंतर ह्याच्यामध्ये मी जो पावडर टाकलेली पावडर केलेली आहे मसाल्याची ती टाकली. तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कसं फ्लेवर पाहिजे तसं. मी हे पहिल्यांदा करत होते ना, म्हणून मी थोडं थोडं मध्ये मध्ये ना चव घेऊन पाहत होते की कसं लागतंय. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे एक मोठा चमचा सुंठ पावडर. हां, तुम्हाला इथे जायफळ घालायचं तर घालू शकता, मला जायफळ आवडत नाही म्हणून मी घातलं नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल जायफळ तर तुम्ही नक्की घाला, अजून चांगली चव येईल. आता मला मी ह्याची चव घेऊन थोडी बघितलेली, मला थोडंसं असं वाटलं होतं की अजून तो तुरट लागतंय म्हणून मी थोडा गूळ परत ॲड ह्याच्यामध्ये केला. आता हे सगळं झाल्यानंतर व्यवस्थित परतल्यावर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला मध घालायचं आहे. बघा, मध आहे, हे सगळे मसाले आहेत, त्यानंतर आवळा आहे, गूळ आहे, तूप आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा सर्दी खोकला पडसं कसं काय होईल आपल्याला जर रोज ह्याचं सेवन केलं तर, नाही का मैत्रिणींनो? आणि काय आहे, थोडंसं थंडीमध्ये ना काळजी घ्यावीच लागते हो आपल्याला, कारण आपल्याला आपण जागेवर बसलो ना, आपण आजारी पडलो ना की घरात कोणी येत नाही करायला. घरचे असतात सगळे, पण शेवटी जो आपला हात फिरतो ना तो कोणाचाच नाही फिरत. तर हे अशा पद्धतीने काचेच्या बरणीमध्ये, काचेच्याच बरणीमध्ये भरा, प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरू नका, नाहीतर त्याला वास लागतो. कारण ह्याच्यामध्ये ना कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्स आपण घातलेलं नाही आहे, त्यामुळे हवाबंद बरणीत ठेवा, हे बऱ्यापैकी राहतं. माझ्या या अशा दोन बरण्या माझ्या भरून झाल्या होत्या आणि आवळे जवळपास एक एक किलो पण नव्हते, कमी होते त्याच्यापेक्षा, कारण मला माहीत नव्हतं हे खूप कसं टर्नआउट होईल. पण ट्रस्ट मी, इतकं जबरदस्त लागतंय ना हे, म्हणजे मी अजिबात कधीच आवळा न खाणारी, नाही आवळा कँडी, नाही आवळा मुरम, तो आवळाचा मोरावळा, पण हे मी न चुकता उपाशी पोटी एक चमचा रोज खाते आणि त्याच्यावरती मी डिटॉक्स वॉटर पिते. तर कसा वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.